नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं मुलांच्या टिफिनसाठी recipe दाखवणार आहे. त्यासाठी बघा वाडगं घेतलेलं आहे आणि एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ह्याचं थोडंसं पाणी नितळून घ्यायचं, पिळून जरी घेतलं तरी चालेल. मी आता हे वाडग्यामध्ये काढून घेते. बटाटा बघा मी खिसलेला असं पिळून घेतलेला आहे आणि वाडग्यामध्ये मी असं काढून घेतलेला आहे. आता किती तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचे, म्हणजे जर जास्त बनवायचं असेल तर जास्त घ्यायचा. मीडियम आकाराचा आणि वाटीच्या प्रमाणे तुम्हाला सांगते एक वाटी दाबून आहे. ह्याच्यामध्ये आहे अर्धा इंच आलं, 3 पाकळ्या लसणाच्या आणि 2 मिरच्या आहेत. आपल्या जे हिरव्या मिरच्या ज्या लाल होतात का ना त्या आहेत. तुमच्याकडे जर हिरवी मिरची असली तर तुम्ही जरूर टाका, माझ्याकडे नव्हती म्हणून मी ही टाकलेली आहे, नाहीतर मग मिरची पावडर जरी टाकली तरी तुम्ही चालू शकते. त्यात टाकणार एकदम थोडासा ओवा, तो पण हातावर चोळून घेतलेला, एक 2 चिमूट आहे फक्त. त्यात टाकायचे आपल्याला थोडेसे सफेद तीळ. आता थंडीचे दिवस आहेत तर थोडेसे टाकायचे, एक अर्धा चमचा मुलांना चांगलं असतं खाल्लेलं शरीरासाठी. छोटा अर्धा चमचा टाकणार आहे चाट मसाला, नसेल तर आमचूर पावडर जरी तुम्ही टाकली तरी चालेल, त्याच्यामुळे काय होतं टेस्ट चांगली येते. त्यात टाकणार आहे जिरे धने पावडर 1 चमचा छोट्या आकाराचा. तुम्हाला मी आता बोलली होती की सफेद तीळ थंडीच्या दिवसासाठी, तर ते काय थंडीच्या दिवसासाठी नाही आहे. आता पाऊस पडतो का नाही तर वातावरण थोडंसं थंड असतं ना आणि सर्दी खोकला हे वगैरे होतं, तर कधी पण तुम्ही थोडेसे असे सफेद तीळ भाजून हलकेसे ठेवून खाल्ले तरी पण चालू शकतात, नाहीतर असे एखाद्या भाजीमध्ये म्हणा की पराठ्यामध्ये पण टाकू शकता. तर 1 चमचा टाकायचा, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यात टाकायचे थोडीशी हळद, थोडीशी हिंग पावडर टाकणार आहे. त्यात टाकणार आहे कोथिंबीर, अशी देठासकट घेतलेली आणि ह्याच वाटीच्या प्रमाणे बटाटा खिसून असा दाबून भरून घेतला होता. आणि खिसलाय कसा माहिती आहे का, एकदम बारीक असा, अशा पद्धतीमध्ये बारीक खिसायचा. आता पालक जर असेल ना तर थोडीशी तुम्ही पालक जरी टाकली तरी पण ह्याच्यामध्ये चालू शकते. ह्यात टाकणार आपण चवीप्रमाणे मीठ, त्यात टाकायचे 1 चमचा बेसन पीठ, थोडंसं जास्त टाकलं तरी पण चालू शकतंय. एक वाडगभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामधलं मी थोडं थोडं टाकून मळणार आहे, जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये पालक पण टाकू शकता. तर हे थोडंसं आपण पहिलं असं मळून घेऊया, कारण आपलं बटाटा आहे ना त्यांना पाणी वगैरे सुटतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादा ह्याच्यामध्ये कांदा पण टाकू शकता, खूप छान लागेल. आता हे पहिलं मी मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं पाणी, कारण पाण्याचा वापर आपण थोडासुद्धा केलेला नाही आहे. आता हे मळून घेणार आहे. मस्त असं मळून घेतलेलं आहे. त्याच्यावर वरनं टाकायचं थोडंसं तेल, तेलाच्या जागी तुम्ही बटर पण टाकू शकता आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक छोटासा चीज बी टाकू शकता, मुलांना टिफिनला द्यायचे आहे तर खूप छान लागेल. आणि कांदा एकदम जर टाकला तर बारीक एकदम चिरून टाका, मस्त लागते एकदम, एक नंबर चव येते ह्याची, करून बघा एकदा. आता आपण ह्याला लाटून घेऊया. एवढा गोळा घेतलेला आहे बघा, तेवढ्या साहित्यासाठी पूर्ण एक वाडगं मला पीठ लागलेलं आहे. थोडं जर अजून जरी टाकलं तरी पण चालू शकतं, छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे करायचे.
आता ह्याच्यात काय करायचं माहिती आहे का, थोडंसं खाली गव्हाचं पीठ घ्यायचं लावायला आणि पातळ लाटून घ्यायचे, जास्त जाड ठेवायचे नाही आहेत. अशा पद्धतीत बघा एकदम पातळ लाटून घ्यायचं. जर तुम्हाला पीठ नसेल लावायचं ना तर तुम्ही तेलावर सुद्धा हे लाटू शकता. जर तुम्हाला असं लाटून करायचं नाही ना तर थापून जरी बनवलं तरी पण चालू शकते. तवा ठेवलेला आहे बघा गरम करायला. हा तवा आहे लोखंडाचा आणि चांगला गरम झालेला असं तेल थोडंसं पसरून घेते पहिलं. तेल बघा चांगलं पसरून घेतलेलं आहे. अशा पद्धतीमध्ये ठेवून घ्यायचं. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. पलटी करून घेऊया. मस्त असं बघा भाजलेलं आहे. आता ह्याला वरनं तुम्ही तूप, तेल, बटर लावू शकता. टिफिनला जर दिले ना तर एकदम छान असं. चटण्यांच्या तर खूप recipe मी अपलोड केलेल्या आहेत. जर चटणी नसेल जर तुम्हाला द्यायची ना तर टोमॅटो सॉस पण देऊ शकता, छान लागेल. करून बघा असं एकदा. तर खालची साईड पण आपण चांगली भाजून घेऊया. खालची साईड बघा भाजली का बघूया. मस्त मऊ राहतात बरं का, एकदम असं कडक बिरक अजिबात होत नाहीत की जसं आपल्याला वाटेल की दुपारपर्यंत मुलांना टिफिनला कडक होतील का, तर नाही, बिलकुल एकदम सॉफ्ट असे होतात. लहान मोठे करायचे असे आवडीनं. कुठं जरी प्रवासाला वगैरे जरी जात असेल तरी असं बनवून जरी नेले तुम्ही तरी चालू शकतात. हे बघा खालची साईड पण किती छान भाजली गेलेली आहे आणि ही साईड पण अशी चांगली भाजली गेलेली आहे. चांगली भाजून घ्यायची म्हणजे मस्त राहतात. बघा किती मस्त झालेले आणि एकदम सॉफ्ट लुसलुशीत आणि एकदम चवदार असे होतात बघा. आणि तुम्ही मला कमेंट करा, मी ह्यात तुम्हाला कोणते कोणते अजून पिठं तुम्ही टाकू शकता हे पण मी तुम्हाला सांगू शकते. अशा पद्धतीने राहिलेले मी सगळे बनवून घेते. recipe आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.